नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? बरे आहात ना? मी पण मस्त आहे, बरी आहे. तर चला, आज वांग्याच्या झाडाचा पाला काढणार होते, म्हटलं व्हिडिओ बनवूया आपण. वांग्याच्या झाडांचा पाला पण वाळला आहे आणि त्यामधलं एक वांग बियासाठी म्हणून ठेवलेलं, बिया करण्यासाठी म्हणून, ते पण तुम्हाला सगळ्यांना दाखवायचं होतं. बरेच दिवस झाले, एक महिना झालं त्या वांग्याला ठेवून. वांगं एकदा खाली असं फांदी पडली, आम्हाला वाटलं आता वांगं चांगलं राहत नाही, पण चांगलं राहिलं आहे. दाखवते तुम्हाला ते वांगं देखील. खरं तर आर्यनला दाखवायचं होतं व्हिडिओ बनवून त्या वांग्याला तुम्हा सगळ्यांना, पण आर्यन आता सध्या नाही आहे, तो गेला आहे क्लासला. मग म्हटलं मीच दाखवावं आता व्हिडिओ करून. आमच्या इथं शेजाऱ्यांचा घोडा आहे, चरण्यासाठी म्हणून सोडल्यात. मुलं जाता येता त्या घोड्याची खोड काढतात, खोड काढतात म्हणजे दगडं मारतात सारखं त्यांना. आता कुणी नाही आहे, शांत चरतंय ते. आमच्या इथे चौकातला, आमच्या इथला चौक म्हणजे झेंडा चौक नाव आहे. कालच झेंडा बदलला, जुना झेंडा बाद झाला होता म्हणून कालच पोरांनी नवीन झेंडा घातला. आज सकाळी खूपच धुक्याचं वातावरण होतं, खूपच धुकट पडलेलं सकाळ सकाळी, आणि आता दिवसभरात वारं सुटलेलं आहे. सगळीकडंच असं वातावरण झालं. सकाळी धुकं पडते आणि दिवसभर कडक ऊन आणि वारं असते. तुळशीच्या मंजुळा बघा भरपूर लागलेत, थोड्या वाळलेत आणि थोड्या ओल्या आहेत. आम्ही रोज तुळशीच्या मंजुळा आणि तुळशीचा थोडा पाला म्हणजे 2-4 पाले चहामध्ये टाकतोय, चांगलं असते चहामध्ये घालून पिलेलं. खाऊच्या पानाचे वेल बघा, खाऊच्या पानाचे वेल बांधायचे, पलीकडचे बांधले, हे बांधायचे. वरती बांधलं की छान होतात पानं आणि मोठे मोठे होतात.
हे बनारसी पानाच्या वेलाला बांधले, पण ते देशी पान आहे ते बांधायचं आहे अजून. हे बघा, वांग्याची झाडं पण खूप खूप मोठी झाली आहेत आणि सारखाच याचा पाला काढावा लागतो. उंच झालेत त्याच्यामुळं झाडे दाटही झालेत खूप, पाला भरपूर येतोय. पाला तसाच राखला की झाडांमध्ये वारं खेळत नाही म्हणून पाला सारखा काढावा लागतो. आता ही याला वांगी लागलेत, वांगी काढायची आहेत आता. हे बघा, ब्याला ठेवलेलं वांग किती मोठं आहे. हे बघा, ब्याला ठेवलेलं वांग आहे. फांदी खाली पडलेली म्हणून त्याला तारानं वरती बांधलंय.
वांगी अजूनही भरपूर लागायले, भरपूर लाग आहे वांग्याच्या झाडांना. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.